विषय सुरू झाला होता विशाळगडावरच्या अतिक्रमणावरून, तो पोचला धार्मिक वादावर, मग पोहोचला दहशतवादी यासिन भटकळपर्यंत. रविवारी चौदा जुलैला विशाळगडावर जे काही घडलं ते सगळ्यांनी सोशल मीडियावर पाहिलं. त्या दिवशी प्रार्थनास्थळं आणि घरांची जाळपोळ करण्यात आली, दगडफेकही झाली. त्या दिवसापासून विशाळगडावरचं वातावरण तणावग्रस्त बनलं, इतकं की इथली परिस्थिती पोलिसांच्याही हाताबाहेर गेली. अतिक्रमणं हटवण्याची कारवाई सुरू झाली. या प्रकरणी पोलिसांनी एकवीस जणांना अटक केली तर पाचशे जणांवर गुन्हे दाखल आहेत. हेच कमी होतं की आता विशाळगडावर दहशतवादी yasin bhatkal मुक्कामाला राहिला होता असा गंभीर दावा केला जातोय. यावरून vishalgad अतिक्रमणाचा मुद्दा चिघळणार हे आता लक्षात येतंय. पण खरंच गडावर प्रार्थनास्थळं फोडल्याच्या घटना घडल्या आहेत का? दहशतवादी yasin bhatkal विशाळगडावर राहिला होता का? याबाबतचे आरोप नेमके काय आहेत? हे सगळं वादग्रस्त प्रकरण काय आहे पाहूयात या व्हिडिओत. नमस्कार, मी रसिका आणि तुम्ही बघताय LagavBatti. तर हा विषय असा आहे, गेल्या अनेक दिवसांपासून विशाळगडावर असलेलं अतिक्रमण हटवण्यासाठी गडप्रेमी आणि शिवभक्त आग्रही होते. त्याप्रमाणे विशाळगडावर असणाऱ्या दर्ग्यांमुळे या ठिकाणी पशुबळी दिले जातात. या गडावर अतिक्रमण आहेत ती हटवावीत अशी आग्रही मागणी होत असताना माजी खासदार संभाजीराजे यांनी विशाळगडावर अतिक्रमण हटाव अशी मोहीम सुरू केली. त्याचाच एक भाग म्हणून रविवारी त्यांनी आपले समर्थक कार्यकर्ते यांना चलो vishalgad अशी साद घातली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार sambhajiraje chhatrapati आणि रवींद्र पडवळ यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाला सुरुवात झाली. आंदोलनातल्या कार्यकर्त्यांची vishalgad परिसरातली अतिक्रमण हटाव ही भूमिका होती. यासाठी मोठ्या संख्येने सगळे कार्यकर्ते जमले होते. अनेक शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा दिल्या, त्याबरोबर काहींनी जय श्रीरामच्या सुद्धा घोषणा दिल्या. vishalgad अतिक्रमण मुक्त व्हावा अशी मागणी प्रत्येक कार्यकर्त्याची होती. sambhajiraje chhatrapati सुद्धा स्वतः या पायथ्याशी बसून राहिलेले, पण एकाएकी अतिक्रमण मुक्ती आंदोलनाला हिंसक वळण लागलं. दुपारी बाराच्या सुमारास काही अज्ञात लोकांनी गजापूर परिसरात दगडफेक करायला सुरुवात केली. अनेक घरांचं नुकसान केलं. या परिसरात असलेल्या दुकानांची, वाहनांची तोडफोड झाली. दरम्यान एका जमावानी काही सिलेंडर गोळा करत आग लावायचा सुद्धा प्रयत्न केला असं सांगितलं जातं. याच अज्ञात लोकांनी काही घरांना आग लावून दिल्याचं पण बोललं जात आहे. तसंच काही घरांमध्ये असलेल्या प्रापंचिक वस्तू सुद्धा बाहेर फेकण्यात आल्या. या परिसरात राहणारे काही जण घरांमध्ये अडकून पडले होते, तर संतप्त जमावासमोर प्रत्येक जण हतबल झाला होता. ही पूर्ण परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांची सुद्धा दमछाक झाल्याचं पाहायला मिळालं. पोलिसांवर सुद्धा तलवारींनी हल्ला चढवण्यात आला होता. अचानक एका जमावानी आक्रमक भूमिका घेत परिस्थिती चिघळवली. मग पोलिसांना सुद्धा लाठीचार्ज करावा लागला. अनेक कार्यकर्त्यांची यामध्ये धरपकड करण्यात आली. शिवाय जमावाला पांगवण्याचा प्रयत्नही केला गेला. मात्र संतप्त जमावासमोर प्रशासनाने सुद्धा हात टेकले. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की या संपूर्ण तणावपूर्ण परिस्थितीमध्ये ज्या लोकांचा हात आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक हे विशाळगडाच्या पायथ्याशी बसलेल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते आणि जमावाला शांत ठेवायचे प्रयत्न करत होते.
sambhajiraje chhatrapati यांनी सुद्धा जमावाला शांत करायचा प्रयत्न केला, मात्र कार्यकर्ते vishalgad atikraman मुक्त झालाच पाहिजे या भूमिकेशी ठाम होते. दरम्यान sambhajiraje chhatrapati यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी संवाद साधला असता यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्णयावर सुद्धा चर्चा झाली. अतिक्रमण हटवलं जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. यानंतर संभाजीराजेंनी स्वतः सगळ्या शिवप्रेमींना अतिक्रमण हटवण्यात येणार हे सांगितलं. यावेळी संभाजीराजांना सुद्धा अश्रू अनावर झाले होते. संभाजीराजेंच्या घोषणेनंतर सगळा जमाव शांत झाला आणि सकाळी सहा वाजल्यापासून vishalgad परिसरात निर्माण झालेली तणावपूर्ण परिस्थिती अखेर आटोक्यात आली. संध्याकाळी साडेतीनच्या सुमारास सगळा जमाव शांत करण्यात प्रशासनाला यश आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी चौदा जुलैच्या मध्यरात्री पंढरपूरकडे जाणारा आपला मोर्चा कोल्हापूरच्या दिशेने वळवला. स्थितीचा आढावा घेण्यासाठी रविवारी मध्यरात्री एकच्या सुमारास ते कोल्हापूरच्या विशाळगडावर येऊन पोहोचले. कोल्हापूरच्या आयजींकडनं परिस्थितीची माहिती घेतली. सोमवारी सकाळपासूनच विशाळगडावरचं अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू झाली. साधारण सत्तर पेक्षा जास्त अतिक्रमण हटवण्यात पंधरा जुलैला यश आलं. कारवाई दरम्यान अजूनही काही घडू नये म्हणून अधिकारी तैनात करण्यात आले होते. यानंतर मुस्लिम बोर्डिंगने सोमवारी जिल्हा प्रशासनाकडे sambhajiraje chhatrapati यांच्या अटकेची मागणी केली. विशाळगडाच्या पायथ्याला झालेल्या तोडफोडीवरून मुस्लिम समाजाने तीव्र निदर्शनं करत या अतिक्रमण मुद्द्याला धार्मिक आणि हिंसक वळण देण्यात संभाजीराजांचा हात आहे. गजापूर इथे असलेल्या अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या घरांची, दुकानांची तोडफोड, दगडफेक केलेल्या प्रकाराला संभाजीराजे जबाबदार आहेत असं म्हणून त्यांना अटक करावी आणि पोलीस अधीक्षकांची बदली करावी अशी मागणी मुस्लिम बोर्डिंगने केली. माजी खासदार imtiaz jaleel यांनी तर संभाजीराजेंच्या छत्रपती असण्यावरच शंका व्यक्त केली आहे. sambhajiraje chhatrapati यांच्याबद्दल आम्हाला आदर होता, पण ज्या पद्धतीने त्यांनी विशाळगडावरच्या हल्लेखोरांचं नेतृत्व केलं ते पाहता संभाजीराजे खरंच शाहू महाराजांचे वंशज आहेत का असा प्रश्न पडतो असं जलील म्हणाले. तर माजी खासदार sambhajiraje chhatrapati यांनी शाहूवाडी पोलीस ठाण्यात हजर राहून माझ्यावर तक्रार दाखल झाली असेल तर मला अटक करा, तोवर मी इथून उठणार नाही, शिवभक्त आणि कार्यकर्त्यांवरचे आरोप मागे घ्या अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलं. sambhajiraje chhatrapati आणि एकूण पाचशे जणांवर सोमवारी गुन्हा दाखल झाला, पण त्यांच्या अटकेबद्दल अजूनही कोणती माहिती समोर आलेली नाहीये. पण त्यांच्या अटकेची तीव्र मागणी ही मुस्लिम नेत्यांकडून केली जाते. दरम्यान sambhajiraje chhatrapati आणि कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यातही शाब्दिक चकमक झाली. vishalgad atikraman मुद्द्याबाबत sambhajiraje chhatrapati यांनी घेतलेली भूमिका योग्य आहे का हे त्यांनाच विचारा असं पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले. हसन मुश्रीफ यांनी मला पुरोगामित्व शिकवू नये असं प्रत्युत्तर संभाजीराजेंनी दिलंय. याच शाब्दिक चकमकीत संभाजीराजेंनी एक मुद्दा काढलाय, तो म्हणजे यासिन भटकळचा. yasin bhatkal नावाचा एक दहशतवादी विशाळगडावर राहत होता तेव्हा हे महाशय कुठे होते असा सवाल राजेंनी विचारलाय. त्यांच्या या स्टेटमेंट नंतर खळबळ उडाली आहे की एक दहशतवादी खरंच छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या किल्ल्यात राहिला होता का?
बरं, हा yasin bhatkal कोण आहे? तर इंडियन मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेशी जोडलेला हा एक अतिरेकी आहे. पुण्याच्या जर्मन बेकरी ब्लास्ट प्रकरणात त्याचं नाव आलं होतं. याशिवाय अहमदाबाद, दिल्ली, वाराणसी, हैदराबाद, पुणे, मुंबई यासारख्या भारतातल्या दहा मोठ्या बॉम्बस्फोट प्रकरणात तो रडारवर होता. अशा खतरनाक व्यक्तीचा गडावर वास होता असं स्टेटमेंट संभाजीराजेंनी केल्यामुळे आता खळबळ उडाली आहे. याच प्रकरणात वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांनी संभाजी भिडेंचं नाव सुद्धा घेतलंय. गडावर आधीपासूनच लोक होते, त्यांनी अतिक्रमण केलं, पण अतिक्रमण काढायचे सुद्धा नियम आहेत, तुम्हाला ते लगेच काढता येत नाही. संभाजीराजे आंदोलन करत असताना जो प्रकार घडला तो आमच्या माहितीप्रमाणे sambhaji bhide यांच्या सैन्याने घडवून आणला. त्यांचे जे धारकरी आहेत त्यांनी तिथे धुडगूस घातला अशी आमची माहिती आहे असं आंबेडकर म्हणाले. जाणून बुजून लोकांना मारझोड केली, त्यांची दुकानं तोडली आणि एक तंग वातावरण तिथे तयार करण्यात आलं असं म्हणणं प्रकाश आंबेडकरांचं आहे. चौदा जुलैच्या या घटनेनंतर कोल्हापूरचे खासदार shahu maharaj chhatrapati यांनी सुद्धा विशाळगडाला भेट दिली. सुरुवातीला त्यांना तिथे जाण्यापासून अडवलं गेलं, पण नंतर ज्या प्रार्थना स्थळाची तोडफोड झाली होती तिथे जाऊन त्यांनी पाहणी केली, स्थानिकांशी संवादही साधला. एकूणच आधी धार्मिक, मग राजकीय आणि आता दहशतवादाशी सुद्धा vishalgad अतिक्रमणाचा मुद्दा जोडला जातोय. या प्रकरणात पुढे काय होतंय यावर आपलं लक्ष असणारच आहे. पण तुम्हाला yasin bhatkal विरुद्ध केलेल्या आरोपांविषयी आणि एकूणच या प्रकरणाविषयी काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी LagavBatti चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.